हे गरीब आहे मी. माझ्या मुलींसाठी शाळेसाठी अ, कुणाला मी आ, पैसे मागू, ते काय माझे काय ब- मला काय देणार नाही. माझी परिस्थिती बेकार आहे. मुलांना शाळा वगैरे श शिकवण्यासाठी त्याच्यासाठी मी मा कपड्याचा धंदा मी करतो आहे. जुने कपडे विकतो आहे. ते विकून माझं मी स परपंच चालवतो आहे.
रत्नवार्ता संपादक संतोष सिंग चौहान. आज या ठिकाणी आज हा स्वारगेट या ठिकाणी या परिसरात मी आलेलो आहे. तर आपल्या सोबत आहे गोर गरीब गरजूवंत जे उदरनिर्वाहासाठी रस्त्यावर कपडे विकून खरोखरच असं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याशी आपण दोन शब्द त्यांचं जे काय त्रास आहे तर त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आपला प्रथमतः नाव काय आहे?
राजू लक्ष्मण जाधव. आमचं गाव सातारा. साताऱ्यावरून येऊन मला दहा वर्षे आले इथं. जुने कपडे विकतो आम्ही कॅनलच्या पुलावर स्वारगेटला. आमचे द- पाटील मॅडमला दोन मुलीचे तक्रार आहेत.
तर आपण ज्यावेळेस कपडे विकताना तर ज्यावेळेस तुम्ही पूर्वीची तक्रार केलती ते तक्रारच्या संदर्भात तुम्हाला कुठं अ, आढावा आला का किंवा कुठं दबाव वगैरे कोणी दिलता का?
हं. त्या दबाव ते आलते आम्हाला ब्लॅकमेल करायला. आम्ही काय अ, तिथं ब्लॅकमेल आम्ही काय केलं नाही. आम्ही त्यांच्यावर काय लक्ष दिलं नाही आहे. त्यांचं आम्ही ऐकलं नाही आहे. आमचं आम्ही अ, पोलीस म्हणून तसे आम्ही अ, त्यांचं ऐकून आम्ही व्यवस्थित केले. ते म्हणतील त्या पद्धतीने आम्ही चाललो पोलिसांच्या.
आज या ठिकाणी खरोखरच अ, एवढे गरजूवंत आहे तर ते व्यवसाय करतात आणि ह्यांना एवढी अडचणी आलेली आहे आणि ह्यांचं जे विचार आहे खरोखरच ह्यांचा विचार कोणी घेत नाही. अशा व्यक्तीचा विचार म्हणजे महत्व आहे आणि खरोखरच ह्यांच्या विचार विषय घेतलं की अश्रू अश्रू डोळ्यातून येत आहे. खरोखरच विषय लय मोठा आहे ह्यांचा. तुम्ही तुम्ही जे करतात
हा, ते आम्ही जे करतो प- कपड्याचा धंदा करतो स्वारगेट कॅनलच्या पुलावर. आम्ही म्हणजे जुने कपडे विकून व्यवसाय करतो आम्ही. एवढेच फक्त आम्ही प आमचं व्यवसाय करून आम्ही प पोट भरतो आम्ही. हे हेच फक्त.
पोलिसांच्या संदर्भात पोलिसांच्या संदर्भात जे तुम्हाला त्रास आहे, हे दो- एक दोन तीन दिवसापूर्वी जे त्रास होता तर त्या त्रास संदर्भात तुम्ही काय बोलणार आहे?
टपरीवाल्याचा आमचा काही संबंध नाही. आमचा व्यवसाय आहे जुने कपडे विकायचा. आमच्या आम्ही अ, व्यवसायावर आम्ही तिथं थांबत असतो. आमच्या आम्ही धंद्यावर उभा राहत असतो. आम्हाला त्याचा त्यांचा आमचा काही संबंध नाही.